अगदी सहजपणे पिस्तूल वा बंदूक महाराष्ट्रात असेल वा महाराष्ट्राच्या बाहेरही असेल विकत मिळतात. काही लोकांकडे विनापरवाना पिस्तूल असतं तर काहींजवळ परवानाधारक पिस्तूल असतं. बेकायदेशीररित्या पिस्तूल बाळगणाऱ्यांची अर्थातच गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी असू शकते, पण परवानाधारक पिस्तूल बाळगण्याची गरज कुणाला असते? पिस्तूल परवाने मिळण्याचा काही क्रायटेरिया असतो का? बरं, बंदुकीच्या गोळ्या कशा मिळतात? ही सगळी प्रक्रिया कशी असते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात LagavBatti. पण बंदुकीचं लायसन्स मिळतं कुणाला? खरं तर आपल्याकडे बंदुकीचा परवाना कोणालाही मिळत नाही. आता तुम्ही म्हणाल की बंदुकीचं लायसन्स घेण्याचा अधिकार सर्वांचा आहे, मग त्यासाठी तुम्हाला ते सिद्ध करावं लागेल की तुम्हाला त्याची गरज का आणि कशासाठी आहे. त्यानंतर प्रशासनावर अवलंबून असतं की तुम्ही सांगितलेलं कारण योग्य आहे किंवा नाही. प्रशासनाला वाटलं की तुम्हाला बंदुकीची गरज आहे तर तुम्ही लायसन्स बनवू शकता. लायसन्स बनवण्यासाठी कोणताही असा ठराविक कालावधी नसतो. बंदुकीचं लायसन्स हे केवळ दोन कारणांसाठी दिलं जातं. एक म्हणजे आत्मसंरक्षणासाठी आणि दुसरं म्हणजे शेती पिकांच्या रक्षणासाठी. म्हणजे एखाद्या व्यक्तीला स्वतःच्या जीविताला धोका आहे असं वाटत असल्यास किंवा मग मालमत्ता संरक्षण, पीक रक्षणासाठी अशी व्यक्ती बंदुकीच्या परवान्यासाठी अर्ज करू शकते. याशिवाय सुरक्षा व्यवस्थेशी संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांनाही रिव्हॉल्वर बाळगण्याचं लायसन्स नियमांची पूर्तता केल्यानंतर दिलं जातं. आता सरकारच्या नियमांनुसार भारतात फक्त तीन प्रकारच्या बंदुकींसाठी लायसन्स दिलं जातं. शॉटगन, हँडगन आणि sport gun. Shotgun, handgun आणि स्पोर्ट गन या तीन प्रकारच्या गनसाठी परवाना मिळतो. सरकारच्या नियमानुसार काही अशा बंदुकी आहेत की ज्या सामान्य माणसाला देता येत नाही. आपली इंडियन आर्मी जी आधुनिक शस्त्र वापरते ती वापरण्याची परवानगी सर्वसामान्य नागरिकांना नसते. त्यामुळे अशा लेटेस्ट गनसाठी कुठलंही लायसन्स दिलं जात नाही. सामान्य नागरिकांना मोजकीच अग्निशस्त्रे बाळगण्याची परवानगी मिळू शकते. त्यात पिस्तूल, शॉटगन, हँडगन आणि स्पोर्ट गन या प्रकारच्या बंदुकींचा परवाना मिळतो. स्पर्धांसाठी आणि सिक्युरिटीसाठी रायफलचाही परवाना दिला जातो. पण हा परवाना मिळवण्यासाठी अर्ज करावा लागतो. अर्जासोबतच सहमतीपत्र जमा करावं लागेल. पण आता ही प्रक्रिया ऑनलाईन झाली आहे. ऑफलाईन अर्ज देताना तुम्ही मेट्रो सिटीजमध्ये राहत असाल तर तुम्हाला लायसन्ससाठी पोलीस आयुक्तालयातील मुख्यालय विभागात अर्ज करावा लागतो. जिथं पोलीस आयुक्तालय नसेल तिथं अधीक्षक कार्यालय किंवा कलेक्टर ऑफिसला अर्ज करावा लागतो. एका ठराविक नमुन्याप्रमाणे हा अर्ज करावा लागतो. तसा नमुना तुम्हाला त्या त्या सरकारी कार्यालयांमध्ये दिला जातो. पण या अर्जाची प्रक्रिया कशी असते ते सांगतो. पण त्याआधी या अर्जासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात ते माहीत असू द्यात. लायसन्स मिळवण्यासाठी तब्बल चोवीस कागदपत्र लागतात. त्यात आपल्या ओळखीचा आणि पत्त्याचा पुरावा द्यावा लागतो. थोडक्यात आधार कार्ड आणि रहिवासी दाखला, आपले पासपोर्ट साईज फोटो, मतदान ओळखपत्र, मागच्या तीन वर्षातील इन्कम टॅक्स रिटर्न, आपण कोणती बंदूक किंवा पिस्तूल घेणार त्याचं विवरण द्यावं लागतं, म्हणजे माहिती द्यावी लागते. दोन व्यक्तींकडून चारित्र्य प्रमाणपत्र, वैद्यकीय प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र, जन्माचा दाखला आणि आपल्याला कोणत्या कारणासाठी शस्त्र बाळगायचंय त्याचा समर्पक कारण द्यावं लागतं. हे रिव्हॉल्वर बाळगण्यासाठी आवश्यक असल्याचं पटवूनही द्यावं लागतं.
ही सगळी कागदपत्रे मुख्यालयात अर्जासह द्यावी लागतात. त्यानंतर तुम्ही केलेला अर्ज हा स्थानिक पोलीस आणि पोलिसांच्या गुप्तवार्ता विभागाकडे पडताळणीसाठी पाठवला जातो. आता व्हेरिफिकेशनच्या प्रोसेसमध्ये डीएमनी दिलेला अर्जाची पडताळणी करण्यासाठी एस पी यांच्या ऑफिसमध्ये अर्ज पाठवला जातो. एस पींच्या ऑफिसमधून तो स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये पाठवला जातो. स्थानिक पोलीस स्टेशन काही कालावधीनंतर लायसन्स अधिकारी यांच्याकडे पाठवला जातो. त्यानंतर तुमच्या पत्त्याची पडताळणी केली जाते. तुमच्या संबंधित सर्व माहिती गोळा केली जाते. तुमच्यावर गुन्हेगारी नोंद आहे का, म्हणजेच तुमच्यावर कोणता गुन्हा दाखल झालेला आहे का याचा रेकॉर्ड तपासला जातो. त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्रांचीही पडताळणी केली जाते. सगळं पडताळून झाल्यानंतर तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवण्यात येतं. मुलाखतीनंतर तुमचा रिपोर्ट गुन्हे शाखा आणि नॅशनल क्राईम ब्युरोकडे पाठवण्यात येतो. तिथून कोणताही आक्षेप घेण्यात आला नाही तर पोलीसही तुमच्या कागदपत्रांसह आणि संबंधित तपासणीवर समाधानी असतील तरच तुम्हाला रिव्हॉल्व्हरचं लायसन्स मिळतं. नाहीतर अनेक वेळा अर्ज रद्द देखील केला जातो. हे लायसन्स काढण्यासाठीचा हा खर्च दहा रुपयांपासून ते तीनशे रुपयापर्यंतचा आहे. लायसन्स मिळाल्यानंतर पुढं काय? लायसन्स मिळाल्यानंतरही तुम्हाला प्रक्रिया असलेल्या आधारावर लायसन्स खरेदी करावं लागतात. बंदूक विकत घेतल्यानंतर जवळच्या पोलीस स्टेशनला याची माहिती द्यावी लागते. तसंच तुम्ही घेतलेल्या बंदुकीची पोलिसांकडे देखील माहिती असते. वेळोवेळी याची माहिती पोलीस स्टेशनला द्यावी लागते. आता लायसन्स असलेली बंदूक मिळाल्यानंतरही काही नियम आणि अटी तुम्हाला फॉलो कराव्या लागतील, नाहीतर तुम्हाला मिळालेलं रिव्हॉल्व्हर लायसन्स कॅन्सल होऊ शकतं. तुम्हाला मिळालेल्या बंदुकीचा बेकायदेशीर कृत्यात वापर झाल्यास स्थानिक पोलीस तुमचं लायसन्स कॅन्सल करण्याची शिफारस करतात. तुमच्या नावावर असलेल्या त्या बंदुकीचा वापर तुम्ही सोडून इतरांनी केला तरी देखील तुमचं लायसन्स हे कॅन्सल होऊ शकतं. आणखीन एक म्हणजे निवडणुकीच्या काळात कोणतीही निवडणूक असोत, त्या दरम्यान आचारसंहिता लागू झाल्यावर पोलिसांकडून परवानाधारक अग्निशस्त्र जमा करण्याचे आदेश दिले जातात. तोही नियम तुम्हाला पाळावा लागतो. आणि याशिवाय वैद्यकीय कारणावरूनही परवाना रद्द केला जाऊ शकतो. बंदुकीचं लायसन्स मिळवणं खूप अवघड नाहीये. चोवीस कागदपत्रे घेऊन अवघ्या दहा रुपयात लायसन्स मिळू शकतं. पण महत्त्वाचं लक्षात ठेवा, या बंदुकीचा वापर तुम्ही फक्त आत्मसंरक्षणासाठीच करू शकता, कुणालाही धमकावण्यासाठी नाही. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या Youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.